नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली बातमी आहे दुष्काळी अनुदानासंदर्भात. ही बातमी आहे मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील. दुष्काळाचे थकीत चौरे चौसष्ट कोटी पेरणीपूर्वी द्या अशी मागणी मुख्य मुख्यमंत्र्यांकडे केली आहे मित्रांनो. तर सविस्तर माहिती थोडक्यात पाहूया मित्रांनो. मागील वर्षात अवर्षणामुळे जिल्ह्यातील तीन तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. या अनुषंगाने दुष्काळी मदतीचे वितरण सुरू करण्यात आले. मात्र जवळपास पंचवीस टक्के शेतकऱ्यांना अद्याप दामही मिळालेला नाही. चौसष्ट कोटी एक्कावन्न रुपये थकीत असल्याने ही रक्कम पेरणीपूर्वी द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी बुधवारी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे दिली आहे मित्रांनो. तर पुढची बातमी आहे मित्रांनो सोयाबीनच्या भावासंदर्भात. सोयाबीनचे दर गडडले, शेतकरी झाला हवालदिल, पेरणीची व्यवस्था करायची तरी कशी? मित्रांनो, ही बातमी यवतमाळमधली आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामात पेरणी करण्यात आलेले सोयाबीन दर नसल्याने शेतकऱ्यांना रोखून ठेवले. आता खरीपाचा दुसरा हंगाम सुरू होण्यासाठी काही अवधी शिल्लक आहे. त्यानंतरही सोयाबीनचे दर सुधारले नाही. त्यामुळे सोयाबीन रोखून ठेवलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी काढले जात आहे. मिळणाऱ्या पैशातून खरीपातली पेरणी करण्याचे नियोजन शेतकरी करणार आहेत. यातून मे महिन्यात बाजार बाजारात सोयाबीन विक्रीसाठी गर्दी वाढलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, बँकेच्या कर्जाची परतफेडसुद्धा थांबलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची बातमी ही यवतमाळ जिल्ह्यातलीच आहे. पाचशे कोटी कर्ज वाटणार, तीन हजार शेतकरी पर्यायाच्या शोधात. कर्ज वाटपाबाबत जिल्हा बँकेने केले हातवर, निधींची चणचण. मित्रांनो, कर्ज वाटपासाठी जिल्हा बँक अपयशी ठरत आहे. मित्रांनो, सहकार आयुक्तांनी एकदा बैठक घेतली होती, ती पण निष्फळ झाली आहे या ठिकाणी अशी माहिती आली. शेतकरी मित्रांनो, पुढची बातमी आहे बीड जिल्ह्यातली पीक विमा संदर्भात. एक लाख पाच हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे बासष्ट कोटी कधी देणार असा प्रश्न या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडला मित्रांनो. अठरा जूनचे अल्टिमेटम, क कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनात इशारा. म्हणजेच मित्रांनो, अठरा जून पस्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे द्या, नाहीतर अठरा जूनला कलेक्टरच्या कचेरीसमोर आंदोलन करण्याचा इशाराही या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. पुढची बातमी मित्रांनो बीड जिल्ह्यातलीच आहे. बारा दिवसात एकशे सत्तावीस मिमी एवढा पाऊस बरसला, जिल्ह्याभरात पाच टक्के पेरणी, शेतकऱ्यांचे समाधान. आगामी दिवसात पेरणीची टक्केवारी वाढणार. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या ह्या होत्या मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.